श्री स्वामी समर्थ. जय गणेश, जय श्रीराम, जय हनुमान. संजीवनी कुपीसह मारुती. सदाशिव पेठेतील हत्ती गणपती मंदिरामागे एक आगळ्या वेगळ्या पण फारशा प्रसिद्ध नसलेल्या मारुतीचे मंदिर आहे. हत्ती गणपती मंदिर आणि त्याच्या शेजारी असलेला एक छोटा बोळ. त्या बोळातून आत गेल्यावर यामध्ये एक छोटेसे मारुती मंदिर आहे. आतमध्ये सुंदर नक्षीदार लाकडी देवाऱ्यामध्ये मारुतीची एक आगळी वेगळी मूर्ती आहे. काही वर्षापूर्वी या मूर्तीवरील सेंदूरलेपन काढण्यात आलं, त्यामुळे आज आपल्याला ही मूर्ती मूळ स्वरूपात बघायला मिळते. मुख्य मूर्तीच्या समोर काळ्या पाषाणातल्या नवग्रहांच्या सुंदर आणि कोरीव छोट्या मूर्त्या आहेत. सुमारे 4 फूट उंच, प्रसन्न उभा चेहरा, डोक्यावर मुकुट, कानात डोलणारे कानातले, उजव्या दंडावर बाजूबंद, कमरेला कट्यार आणि पायाखाली राक्षस आणि डाव्या हातात संजीवनी कुपी धरलेली असे या मारुतीचे रूप आहे. साधारणतः हातात द्रोणागिरी पर उचललेली मारुती अशी मूर्ती सर्वत्र असते. इथे मात्र मारुतीने डाव्या हातात संजीवनी कुपी धरलेली असल्यामुळे हा मारुती झाला संजीवनी कुपीसह मारुती. ऐकिने नावामागची गंमत. कधी आलात तर अवश्य भेटा नवी पेठेतील संजीवनी कुपी मारुतीला.